मनामध्ये भीती असते. कशाची? आपली नाही. मी बोलायला आलोय, तुम्ही काही म्हटले तर, तुम्ही काही म्हटले तर हो, कारण माझ्यापेक्षा मी तुम्हाला जास्त जपतोय, कारण तुम्ही काही म्हटले तर, तुम्ही काही म्हणाल आणि मी बोलण्याच्या भानगडीत पडत नाही. साधा सरळ मार्ग आहे, बोलायचं नाही. पुन्हा काय होतं, हे स्टेज आहे, या स्टेजची खूप किंमत आहे. स्टेज बघितलं ना, या स्टेजचीच भीती वाटते. जोपर्यंत तुम्हाला या स्टेजची भीती वाटते तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी जाणार नाही. हे वास्तव आहे, खरं आहे. समजा एवढ्यातूनही गेलो, स्टेजवरती गेलो, काय होईल? हातपाय थरथरायला लागतात. जो बोलतो ना साहेब, त्याला कळतं की हातपाय कसे थरथरतात आणि काय अवस्था होती त्याला कळतं साहेब. आणि हातपाय थरथरायला लागले ना, चालत यायला हातपाय थरथरायला लागतात, पोटामध्ये गोळा व्हायला तयार होतो, पोटामध्ये गच्च आवळून गोळा होतोय, पोटामध्ये गोळा निर्माण होतोय, हातपाय थरथरायला लागतात. अशी अवस्था झाली ना, सगळ्या अंगाला घाम सुटायला लागतो, सगळ्या अंगाला घाम सुटायला लागतो. बोबडी वळतीये, पोटात गोळा येणं, बोबडी वळणं, हातपाय थरथरणं, आणि हे सगळं झाल्यामुळं शरीर साथ देत नाही, आणि शरीर साथ देत नाही म्हणजे माझा घसा कोरडा पडतोय. समोर कागद जरी ठेवलं तर बोबडी वळत असते. हे विशेष आहे. या सगळ्या अडचणी आपल्याला बाहेर काढायचं आहे, या सगळ्या अडचणीतून आपल्याला बाहेर जायचं आहे आणि आपण धाडसाने बोललं पाहिजे. ज्यानं धाडसाने बोलल त्याला जगामध्ये किंमत असते. आपण मोजक्याच अधिकाऱ्यांची नावं का घेतो? खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. जो अधिकारी बोलेल, मान्य आहे, तुम्ही अधिकारी आहात, पदाला किंमत आहे, खूप किंमत आहे, तुमच्या पदाचा खूप मान सन्मान आहे, तुम्ही खूप लोकांना न्याय देतात सुद्धा. तुम्ही अधिकारी म्हणून राहण्यापेक्षा तुम्ही प्रत्येकाचा आधार बनून राहिलं पाहिजे. आधार प्रत्येकांना वाटलं पाहिजे ऑफिसमध्ये गेल्यानंतर साहेब माझे माझे, कारण मध्ये गेल्यानंतर साहेबांनी तसा विश्वास दिलेला असतो की मी तुझा आहे, तुला कुठलीही अडचण आली तर तू नक्की भेटायला ये. जो बोलतो, आवाजामध्ये ताकद असली पाहिजे, खूप ताकद असली पाहिजे आवाजामध्ये. आवाजामध्ये ताकद असेल.